नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे की बऱ्याच स्त्रियांना अंगावरून पांढरं पाणी जातं, त्याला आपण ल्युकोरिया म्हणतो किंवा व्हाईट डिस्चार्ज म्हणतो आणि ही खूप कॉमन समस्या आहे आणि ह्या समस्येमुळं बऱ्याच वेळा लैंगिक आयुष्यामध्ये पण काही ना काही अडथळे येतात. तर चला मित्रांनो, याच विषयावर आज आपण इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, चला तर आजच्या टॉपिकला आपण सुरू करूया. आजचा जो आपला टॉपिक आहे तो खूपच कॉमन आहे, ल्युकोरिया, व्हाईट डिस्चार्ज किंवा पांढरं पाणी अंगावरून जाणे असं पण याला म्हणतात. तर मित्रांनो, हे ग्रामीण भागामध्ये खूप जास्त कॉमन आहे, कारण की तिथं हायजीन प्रॉपरली मेंटेन न ठेवल्यामुळं हे व्हाईट डिस्चार्ज खूप कॉमन आहे आणि शहरामध्ये पण हे याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे, कारण की डे डे बाय डे आपलं हार्मोनल जे बॅलन्स आहे ते थोडंसं बिघडत चाललं आणि त्याच्यामुळं व्हाईट डिस्चार्ज होण्याचे प्रमाण पण खूप जास्त स्त्रियांमध्ये आढळून येतं. आणि जर व्हाईट डिस्चार्ज जर होत असेल तर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला आज व्हाईट डिस्चार्जबद्दल मी तुमच्या म्हणजे पूर्ण सायंटिफिक इन्फॉर्मेशन देऊन तुमच्या जे काही मिसकन्सेप्शन असतील तुमच्या किंवा तुमच्या पार्टनरच्या, त्या मी या व्हिडिओद्वारा दूर करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, जर तुमच्या पार्टनरला व्हाईट डिस्चार्ज जात असेल तर त्याचे दोन तीन कारणं असतात की बघा, मासिक पाळी येण्याच्या अगोदर एक दोन ते तीन दिवसा अगोदर जर व्हाईट डिस्चार्ज जात असेल तर ते समजून समजून जायचं ते कॉमन आहे, कारण की त्यावेळेस त्यांच्या बॉडीमध्ये हार्मोनल बदल होऊन हे व्हाईट डिस्चार्ज म्हणजे आतमध्ये वजानामध्ये म्हणा किंवा युट्रसमध्ये म्हणा, जे काही ग्रंथी असतात त्या ग्रंथी जास्त स्टिम्युलेट होतात आणि ते डिस्चार्ज करतात, म्हणून एक मासिक पाळीच्या अगोदर डिस्चार्ज होणं हे खूप कॉमन आहे. पण ते डिस्चार्ज व्हाईट असेल, ट्रान्सपरंट असेल तर काही तुम्हाला भ्यायची गरज नाही. जर ते फॉल स्मेलिंग असेल, म्हणजे त्याची खूप म्हणजे दुर्गंधी येत असेल तर ते बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन असू शकतं. त्याच्यानंतर एक ओव्ह्युलेशन पिरियड असतो स्त्रियांमध्ये, जो की मासिक पाळीच्या मिड सायकलमध्ये चौदाव्या पंधराव्या दिवशी असतो.
यावेळेला पण हार्मोन्स खूप पीकवर असल्यामुळं काही स्त्रियांना व्हाईट डिस्चार्ज जाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि काही स्त्रियांना वयानंतर जर त्यांची मासिक पाळी थांबलेली असेल तरी पण हार्मोनल चेंजेस झाल्यामुळं त्यांना व्हाईट डिस्चार्ज होऊ शकतो, को कोरडेपणा येऊ शकतो आणि या समस्यामुळं केव्हा केव्हा जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल इंटरकोर्स करसाल तेव्हा त्यांना पेन होऊ शकतं किंवा ब्लिडिंग होऊ शकतं किंवा फॉल्स स्मेलिंग येऊन म्हणजे दुर्गंधी येऊन तुमचा सेक्समधला इंटरेस्ट कमी होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, प्रत्येक लेडीजला मी या व्हिडिओद्वारा नेहमी सांगत असतो की लैंगिक हायजीन हे चांगल्यात चांगलं ठेवणे तुमच्या हातामध्ये आहे. चांगले तुमचे प्युबिक हेअर हेअर्स काढायचे, जेव्हा केव्हा लघवीला जातात तेव्हा तुम्ही चांगल्या वॉर्म वॉटरने वॉश करायचं. जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा चांगलं तुमचा योनी मार्ग स्वच्छ करावा, जेणेकरून तुम्हाला हे व्हाईट डिस्चार्ज हे फंगल इन्फेक्शन पण असू शकतात किंवा बॅक्टेरियल पण इन्फेक्शन असू शकतात. पण जर खूपच स्मेल येत असेल आणि खूप खाज येत असेल तरच तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांना तुम्ही हे कंप्लेंट करू शकता व त्यासाठी तुम्हाला ते antibacterial, antifungal creams, antifungal vaginal tablet तुम्हाला देतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला जो काही व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला इंटरकोर्स करताना पेन होत आहे किंवा तुमचा मूड बनत नाही आहे किंवा लॉस ऑफ डिझायर होते आहे, इच्छा तुमची कमी होते आहे, तर ही दूर करण्यासाठी हे आम्ही जे काही थेरपी ट्रीटमेंट देतो त्याचाही तुम्हाला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, जर तुमच्या पार्टनरला व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर तुम्ही त्याला लाईटली घेऊ नका, कारण जर तुम्ही अनप्रोटेक्टेड सेक्स ॲक्ट करत असाल तुमच्या पार्टनर रेग्युलर पार्टनरबरोबर किंवा तुमच्या काही एखादी बाहेरची एक्स्ट्रा मॅरिटल असेल तर त्यांच्या पार्टनरबरोबर, तर तुम्हाला स्वतःला इन्फेक्शन होऊन जाईल आणि ते इन्फेक्शन वारंवार होऊन तुम्हाला पण तुमच्या पेनिसचा जो ग्लान्स पेनिस असतो त्याला रेडनेस येईल, त्याच्यावर काही छोट्या छोट्या फोड्या येतील आणि त्याच्यामुळं तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये काही काही अडथळा निर्माण होऊ शकतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करता तुमच्या पार्टनरचं पण तुम्ही थोडंसं एक्झामिनेशन करू शकता किंवा काही एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन असतील तर त्यांचं पण एक्झामिनेशन करू शकता. जर व्हाईट डिस्चार्ज असेल तर मी तुम्हाला ॲडवाईस करेल की तुम्हाला प्रोटेक्शन वापरणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की जर तुम्ही जर प्रोटेक्शन वापरलं नाही तर ते तुम्ही एक दुसऱ्याला इन्फेक्शन देत राहणार आणि ही सायकल तयार झाली तर ही सायकल ब्रेक करण्यासाठी आम्हाला खूप कसरत करावं लागते, कारण की दोघेही कपल आमच्याकडे येत नाहीत, मग दोघांनाही ट्रीटमेंट आम्हाला देणं गरजेचं असतं आणि आम्हाला दहा ते पंधरा दिवस किंवा महिनाभर त्यांना सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीपासून अब्स्टिनन्स ठेवावं लागतं आणि त्यानंतर हे आजार चांगले होऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला दोघांपैकी एखादाही काही व्हाईट डिस्चार्ज असेल किंवा पेनिस इन्फेक्शन असेल तर ताबडतोब त्याचा उपचार करून घ्यावा. आपल्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, आपल्या पार्टनरला पण दाखवा. धन्यवाद मित्रांनो.